व्यक्त केला. काशी-तामिळ संगमम 4.0 अर्थात चौथ्या काशी तमिळ संगमम या कार्यक्रमाची सुरुवात आजपासून उत्तर प्रदेशात काशीमध्ये होत असून उत्तर आणि दक्षिण भारतातील सांस्कृतिक एकात्मता अधिक दृढ करण्यासाठी हा उपक्रम एक महत्त्वपूर्ण पाऊल मानला जात आहे. हा कार्यक्रम दोन टप्प्यात होणार आहे. पहिला टप्पा आजपासून ते 15 डिसेंबरपर्यंत उत्तर प्रदेश इथं होणार आहे, तर 16 ते 30 डिसेंबर दरम्यान दुसरा टप्पा तामिळनाडूत पार पडेल. यंदा या कार्यक्रमाची संकल्पना एक भारत श्रेष्ठ भारत असून तामिळनाडूमधून सुमारे 1500 प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. सांस्कृतिक परंपरा आणि भाषिक देवाणघेवाणीला नवी दिशा देण्याचा प्रयत्न इथं केला जाईल. आज होणाऱ्या उद्घाटन सोहळ्यात केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, तामिळनाडूचे राज्यपाल RN रवी तसेच पुदुच्चेरीचे उपराज्यपाल कैलाशनाथ उपस्थित राहणार आहेत. तसंच कन्याकुमारी, तिरुचिरापल्ली आणि चेन्नई इथले विद्यार्थीही या उपक्रमाचा भाग असतील. यावेळी काशी आणि तामिळनाडूच्या पारंपरिक कलावंतांकडून होणाऱ्या सादरीकरणात सांस्कृतिक वारशाचा अनोखा संगम पाहायला मिळणार आहे. यंदाच्या काशी तामिळ संगमची तामिळ शिका ही संकल्पना असून त्या अंतर्गत उत्तरेकडच्या युवा विद्यार्थ्यांना तामिळ भाषेचं प्राथमिक शिक्षण देण्यासाठी विविध तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात आली आहे.